हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भाऊ बहिणींना आल्यापासनं काय व्हिडिओ बनवला होता मी आल्या आल्या, <clears throat> पण परत काय बनवलं नाही. लाईव्ह आलती, लाईव्ह कोण कोण भाऊ बहीण आले होती बोलायला, बरेच भाऊ बहीण आले होती लाईव्हला मला बोलायला. तर भाऊ बहिणींना झालं का नाही सगळ्यांचं जेवण? हो का, मी तर बसली आज तर तुम्हाला दुसऱ्या घरीच दिसती पूनमताई, घरी आली मी घरी. काय सांगायचंय, लय लांबचा प्रवास हो भाऊ बहिणीनो. येताना मी आहे ना मस्त अशी झाडं पण आणले ती, तर झाडं तर दाखवली मी दुपारी आल्यावरच व्हिडिओ मध्ये सगळ्या भाऊ बहिणींना दाखवली. आणि आज आपल्या घरी आहे, कसं वाटतंय? तर आता बऱ्याच भाऊ बहिणींचं बरं का म्हणणं आहे, पूनमताई आम्हाला तुमच्या इकडचं बाहेरचं लोकेशन बघायचंय, लोकेशन बघायचंय. बाहेरचं लोकेशन आपलं बाहेर भारी आहे बरं का भाऊ बहिणींना. तुम्हाला दाखवते की मी कसं आहे लोकेशन ते. बघा बघा पोरगी हो का, ही आपलं बाहेरचं लोकेशन आहे, घराच्या बाहेरचं.
आतमध्ये आणून ठेवलंय ना? नाही, तिकडं कुलूप लावलंय त्यांनी.
बघा
नाही.
दिसलं का? आता बघत्यात काय काय भाऊ बहीण रोज बघते ती लोकेशन. तर पोरींचा चाललाय अभ्यास.
जेवली का मम्मी?
हा मेरे मालिक करम खुदा. ओ पिन कुणी ग टाकली इथं हे आंगड्याची?
काय माहित, ते पिन नाही, ती हिने काढलेलं माझ्या ड्रेसचा अंगून.
तर आज आहे आपल्या घरी, तर कसं वाटतंय? पुरीला कालच माझी लय आठवण येत होती, मम्मी तू कवा येते, आम्हाला करमत नाही, लवकर ये. पियाला तर लय आठवण येत होती बाय माझी. ती म्हणायची मला हाय ना मम्मीची आठवण येते या, मम्मी सकाळची उठवायची. ती काय त्यांना आठवण येत होती का म्हणून भाऊ बहिणीनं की मी सकाळ काय,
कुठे ठेवलंय?
हा तिकडे ठेवलाय, अर्ध्या डोक्याच्या तिकडे.
मग तू म्हणते इकडे ठेवलंय.
आणि तुम्ही काय गव्हर्नमेंटच्या ड्युटीला गेलता काय? होय ग, लागल्या सांगायला शानपणा.
तर काल भाऊ बहिणीनं मी तिकडच होती, रात्री पुरींचा फोन आला मला, म्हणत होत्या मम्मी कवा येते, आम्हाला तुझी आठवण येते, घरी कवा येते. तर म्हणलं येईन उद्याच्याला घरी. तर आज तसं तर मुक्कामच झाला असता बरं का, थोडा प्रॉब्लेम झाला होता तिथं, त्याच्यामुळं चाललं होतं मुक्कामाचंच. पण बघू म्हणलं नको म्हणलं, पुरींनी बोलावलंय म्हणजे पुरींना आठवण येते, म्हणलं नको जाऊन दे आपलं घरीच बरं आहे. आणि बांगड्या ही केले मी, गोट घातल्यात हातात, हे काय
मामानं मावशाने या जेवायला, जेवण करतो.
हा जेवण करते, जेवण चाललंय आता बहिणी बहिणीच. मी जेवली, मला काय म्हणजे मला आहे ना हल्ला थोडा भात मी पिऊनच केलता भात, मसाले भात. डोकं काही विचारलं नाही, आल्यावर जरा फ्रेश झाली मस्तपैकी, तेव्हा बरं वाटलं भावा बहिणीनं. का डोकं काही विचारलंच नाही मी, तुम्हाला तर माहिती आहे तुमची पूनमताई जरा गळामाटी आहे आणि पिया माझ्यावर पडलेली आहे गळामाटपणाला. ठीक आहे, ती तसले डगली डुगली घालती आणि चांगली चांगली कपडे आहेत ती बारकी व्हायला लागल्या, तिला कपडे घालीत नाही ती चांगली. ती श्याम टू श्याम माझ्यावर पडली, काही म्हणा तुम्ही, अजिबात नाद नाद नाही नटायचा ह्याचा. ती पोरगी पण एवढी तेवढी नटत होती, ती पण जरा ही झाली, ती बी नाही एवढी नटत. ही नटती तेवढी बारकी, सकाळची फुलं फिलं तोडून गजरं फिजरं ओवून असते. होय गजरं फिजरं आज गजरा लावलेला बघितला असेल की तुम्ही. तशी तर आपल्या झाडाला लय फुलं येते ती. आणि आता काय झालंय भाऊ बहिणीनो, झाडं लावायलाच जागा नाही राहिली शिल्लक. होय पॅक झाली सगळी, <laughs> म्हणजे झाडच सगळी दारात लावले ती. आपलं नवीन घर झाल्यापासून भरपूर अशी झाडं लावली आणि इतकी भारी झाडं झाली ती की त्याला फुलं आणि ती इतकी भारी येतात ना की त्याचं नाव तीच, इतकी भारी फुलं येते ती. होय गुलाबाची फुलं ही रोज शिवण्याला लय शिवण्याला लय नाद आहे फुलं लावायचा. आज गजरा लावला होता, कुठे गेला गजरा? असा बांधलेला तोरण बांधल्यावानी, <laughs> ती दरवाजाला तोरण बांधल्यावानी बांधला होता, कुठं आहे गजरा?
काढून
काढून ठेवला होय, काढून ठेवला, उद्या लावायचा आहे काय नो आता. हा आणि ती गजरा लावलं का ग दिवाळीला आणलेला आपण,
वाळून गेलं.
वाळून गेलं.
वाळून गेलं वय बाय.
फ्रीज मध्ये जाईल तसं.
आणि मग कशाला काढायचं ना फ्रीज मधून,
ते म्हणते राहून दे राहून दे.
कोण
कशाला राहून दे वाळल्याला गजरा.
कधी म्हणलं?
पिली काय काढत होते जाऊन दे.
तर आता मेहंदी लावावं लागेल मला केसाला. मेहंदीच काय त्या मेहंदीनं एक आहे ना हो का, चार आणि आठ दिवस झालं की हो का हे असलं होतं या पांढरं बुरकाटलं की लावा मेहंदी. काय बाया मेहंदीवाल्याची भरती करावं लागायला लागली दुकानदाराची मेहंदी आणायसाठी. पांढरीच केस होते तर काय करायचं, वय झालं, म्हातारं झालं माणूस नाही का, त्याच्यामुळं म्हातारपणात मेहंदीचीच गरज असते. आणि मेहंदी जर नाही ना लावली तर हो का ही उग मळकटल्यावानी दिसतं. मेहंदी लावली ना जरा फ्रेश फ्रेश दिसतं, नाही तर हो का माझ मी तर लय येरवाळी केस पिकले ती माझी भाऊ बहिणीने. पण आता लहान लहान लेकरांची सुद्धा पिकलेली आहेत, मोठ्यांची तर जाऊन द्याच, लहान्यांची सुद्धा पिकलेली आहेत. तर आपण तर आता आज उद्या जावा येवा येतील होय. पोरींची आता तुम्हाला सांगते दहावीला आहे मोठी पोरगी, तीन लेकराची आहे. मग आता म्हातारा तर होणारच आहे ना, कवा नाही कवा. जाऊ द्या, म्हातारी झाली आता. तर चला म्हणलं आज आता आपलं म्हणजे आता इकडचं घरचंच व्हिडिओ येतात तुमच्या पूनम ताईचं, आता घरी आले म्हणल्यावर. तर आता काय भावा बहिणींना माहिती बी नसेल मी इकडं आलेली. ज्याला माहिती झालंय त्या भावा बहिणींनी कमेंट टाकल्याच असतेल्या, काय टाकल्या काय मी बघितल्या नाही तर, पण काय नाही काय टाकल्याच असतेल्या, राहायचं होतं किंवा यायचं होतं किंवा जा काय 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 असं काहीतरी बोललीच असतेली, पण मी काय कमेंट बघितल्या नाही तर. आल्या म्हणजे तिकडून आल्याच्या नंतर मग थोडंसं फ्रेश झाली, मग तिथून थोडं आराम केला, बसली. तसं तर मी आरामच करते, ही काय काय बहिणींना माहिती आहे, फुल माहिती आहे की सगळं, की मी चोवीस तास आरामच करते, कुठं जाते तर माझा आरामच असतोय, बरोबर का नाही? त्याच्यामुळं त्यांना सांगायची काय मला ग गरज नाही, आरामच करते म्हणून, आराम केला म्हणून. तर चला, पण आज भाऊ बहिणीनं जरा आता कसं आहे, सगळी एकत्र असली म्हणजे बरं वाटतं. आज इकडं आली तर मला करमाना झालंय, नाही आईचं आणि माझे आपलं गुडगुड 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 बाता चालायच्या, मग त्याच्यामुळं आज मी इकडं आली, आईला बी नव्हतं करमत, ती मला म्हणली आता तू जर गेली तर मला करमायचं नाही. तर आता मस्त म्हणलं तू जरी गेली तरी मला करमायचं नाही, पण आता मला तर जावं लागणारच आहे ना माझ्या घरी. हा लेकमातीचं माहेर जर प्रेमाने काय म्हणतात कवटाळलं तर लय दिसाचं आहे लेकमातेचं माहेर, आणि नाही कवटाळलं तर नाही, मग मग ती एक दोन दिवसाचंच आहे, बरोबर का नाही? तसं म्हणून बरं आहे म्हणलं आपल्या आपल्या घरी गेलेलं कशाला डोक्याला ताण नाही का? तर पुरीला बी नव्हतं करमत, होय पिया?
हम्म?
करमत होतं का? सारखी आठवण यायची त्यांना, मम्मी कवा यायची, मम्मी कवा यायची. तसं तर मी म्हणलं होतं मी महिनाभर काही येत नाही त्यांना, पण मला नाही लेकरं सोडून करमत भाऊ बहिणींनी, त्याच्यामुळे मी आली घरी. चला म्हणलं व्हिडिओ टाकावा मस्तपैकी असा झणझणीत आपल्या घरचा. आल्यापासून काय टी व्ही फिवी काय नाही बघितली मी, निवांत आल्यापासून बसली. फोन केलता घरी यायला, म्हणलं करमतंय का नाही? करमतंय नाही हाय म्हणली योगी. आता योगी आहे ना तिथं, वाटतं वाटतं नाही हाय, घरी आली ना ती. तर चला जेवण ही झालंय तुमचं, सगळ्यांचं जेवण झालं का सांगा तुमच्या पूनम ताईला. आणि काय काय भावा बहिणींचं लय फोर्सने चाललंय, काय झालंय पूनम ताई, मुलगा झाला का मुलगी, मुलगा झाला का मुलगी. तर मी त्यांना लय वेळा सांगितलंय की भावा बहिणींनो, मुलगा झाला का मुलगी ही बाळाचं मम्मी आणि पप्पा ही दोघ जण तुम्हाला सांगतील काय झालंय ते. तर जास्त फोर्स करू नका सांगायला. बाळाची मम्मी आणि पप्पा तुम्हाला नक्की सांगतील काय झालंय ते. आणि आज तर चार पाच दिवस झालं, मंगळवारी डिलिव्हरी झाली म्हणल्यावर आज तर चार दिवस तर झाला असतील, अजून दोन चार दिवसांनी तर घरी येईल, मग सांगतील ती, किंवा त्यांच्या मनाने त्यांना जावं वाटेल तेव्हा सांगतील, आपण काय सांगायचं, बरोबर. तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. झोपायची तयारी चालली आता, संध्याकाळचा टाइम झाला. आज पुन्हा होती, लय फटाकडे वाजले आमच्याकडं.
फटाकडी कायची?
हा रस्त्याला मगाशी वाजत होते लय फटाकडे, फटाफट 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 मरणाचं फटाकडं वाजलं.
माझी वेणी बांधते का?
हा पूर्वाचं तर लय काय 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 निघतं. आता वेणी बांधा इतकी केस लांबलच खायचं हो बाहेर इचर केस नको पाडू इथं.
मम्मी,
आणि दिवसभर काय लढाई जाते का तुला काय होत नाही डोक्षी इचरायला,
अ,
अगं रात्र
लय अवघड आहे पुरीच.
अ, डिसेंबर महिन्यात कोणती तारखेला नाताळ आहे.
नाताळ
हा?
असं ना.
दहा
आपल्याकडं नसतं.
ख्रिसमस नाताळ दोन.
इथं नसत्यात नाताळाच्या सुट्ट्या फिट्ट्या काय.
सुट्ट्या असत्यात.
इथं नसते त्या, तिथल्या शाळेला.
तिथं नसते. तिथं नसत्यात होय सुट्ट्या.
इथं एकच दिवस असते नाताळाची सुट्टी. हॉस्टेलला असते त्या नाताळाच्या सुट्ट्या.
मम्मी.
साजरा होत नाही ना इकडं, साजराच नसतं.
होय, ती कोणतरी येतो ना गिफ्ट काय द्यायला दुसऱ्या गावाला.
कोण येते?
Santa, Santa.
Santa, Santa Claus.
बर चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.